फेरे मारण्याच्या लायबल रुक्मिणी झाली. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपलासा केला. काय शुद्ध भाव होता रुक्मिणीचा. रुक्मिणी सांगे, रुक्मिणीने ठरवलं होतं रुक्मिणीचं लग्न चेदी नरेश शिशुपाला सोबत करायचं. शिशुपाल कोण होता? शिशुपाल श्रीकृष्णाचा सक्का आत्ते भाऊच होता, सख्या आतेचाच मुलगा होता, पण तरी सुद्धा तो राक्षस होता, वृत्तीने राक्षस. आणि श्रीकृष्ण भगवान परमात्म्यासोबत तिला लग्न करायचे. पण सोयरीक शिशुपालाच्या सोबत झाली, लग्नाची वरात आली, लग्नाचा दिवस उजाडला आणि अतिशय मंगल मंगल वाद्य त्या ठिकाणी भीमक विदर्भ देशामध्ये वाजत होते. वराळ प्रांत अतिशय फुलून गेलेला होता. इकडे सुदेव ब्राह्मण श्रीकृष्ण भगवान परमात्म्याच्या द्वारकेमध्ये येऊन पोहोचले. देवाने आदेश केला, कोण आहे? म्हणले महाराज, मी विदर्भ देशातून भीमक राजाच्या घरून आलेलो आहे. विदर्भ देश आणि भीमक राजा म्हटल्याबरोबर श्रीकृष्णाला ध्यान झालं की माझ्या प्रिय होती रुक्मिणीनेच हे पत्र पाठवलं असेल. पत्र वाचल्याबरोबर रथात कौंडण्यपूरला आल्याबरोबर रुक्मिणी वाटच पाहत होती, कधी येतात कृष्ण, कधी येतात कृष्ण, कधी. सुदेव ब्राह्मण गेले आणि आई साहेबाचं दर्शन घेतलं आणि खानाखुणा केल्या, हसले. रुक्मिणीला कळालं की सुदेवजीनं काम केलं. आपल्या गळ्यातला पृथ्वी मोलाचा हार रुक्मिणीने सुदेव ब्राह्मणाच्या गळ्यात घातला आणि आशीर्वाद दिला. आजपासून इथून पुढे ब्राह्मण वर्गाला कसल्याही प्रकारची कमतरता पडणार नाही, हे रुक्मिणीने दिलेला आशीर्वाद आहे. आणि म्हणून तेव्हापासून ब्राह्मण समुदायाला कधीच कशाचीच कोणतीच कमतरता आजतागायत पडली नाही, इथून पुढेही पडणार नाही. हे रुक्मिणीने दिलेला आशीर्वाद आहे. आणि मग काय, लग्नाचा मुहूर्त जवळ आला. रुक्मिणी ओटी भरण्यासाठी महालक्ष्मीच्या मंदिरात म्हणजे मंदिरात आलेली, भवानी मातेच्या मंदिरात आल्यानंतर रथ लागलेलाच होता. रुक्मिणीने देवीची पूजा केली, श्रीकृष्णाचा रथ पाहिला, रथाच्या जवळ आली, पण लाज वाटू लागली, कसं बसावं, कसं बसावं. रथाचे घोडे असे होते की बसल्याबरोबर रुक्मिणी गोपाल कृष्ण भगवान. इकडे योगायोग असा आला, रथात बसल्यानंतर सगळ्यांना कळालं की भगवान परमात्म्याने रुक्मिणी नेली आणि तिकडे नेल्यानंतर विधिवत वसंत पंचमीला भगवान श्रीकृष्णाचा आणि रुक्मिणीचा विवाह पार पडला. आपण एवढे भाग्यवान आहे, आज मितीला देवाचं लग्न लागलेलं आहे आणि आपल्या भागवतात मंगलाष्टक म्हणते आणि विवाह सोहळा पार पडतील. आज नंतरचे यजमान त्यांना बोलून घ्या. चला, मला पाच मंगलाष्टक अक्षरा वाटा आर्थिक यजमान बोलून घ्या. डबल उशीर होतो.
आरती यजमान निवृत्ती नथुजी रोडगे शिक्षक, कांतराव पाटील, सूर्यभान धर्म आणि भिकाजी पाटील रोडगे हे सर्व इथं असतील, त्यांनी इथं आरतीसाठी हजर राहायचं.
वा वा वा.
काय सूर्यकोटी निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
त्या
सफल करावे लग्न कार्य हे, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
हे स्वर पकडला नाही, स्वर पकडला नाही तर नाही.
स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वरं श्री